अ, ताई, आज अ, ताई, माऊलींच्या पालखीमध्ये तुम्ही सहभागी झालात पायी, अ, खरं तर यामध्ये सहभागी झालात, काय नेमकी तुमची भूमिका पा- पालखी?
जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी आज अ, पुण्यातून पुढे मार्गस्थ होतात आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही या पालखीमध्ये सहभागी झालेलो आहोत. राज्य महिला आयोगाच्या वतीनं आमच्या आरोग्यवारी ही सुद्धा देखील अ, पालखींसोबत सुरू झालेली आहे. देहू आळंदीपासून पंढरपूरपर्यंत महिला भगिनींना sanitary napkin vending burning machine, प्राथमिक आरोग्य तपासणी, त्याचबरोबर स्तनदा मातांसाठी हिरकणी कक्ष आणि चेंजिंग रूम ह्या सगळ्या सुविधा आम्ही पालखी मार्गावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर स्वतः मी वारीत चालते, कारण की महिलांसाठी असलेली सुरक्षितता, बीट मार्शल, दामिनी पथक यांची सुद्धा या निमित्तानं पाहणी करता येणार आहे. अनेक ठिकाणच्या स्टॉलला भेट देऊन ही सगळी व्यवस्था आहे का हे सुद्धा पाहता येणार आहे.